तीन महिन्यापर्यंत आपल्याला हा चालू ठेवावा लागेल. आणि विषय असा आहे की मी यांना एक नोटीस देतो, त्याला फक्त कव्हर करायला लावतो मॅटने आणि रोज साफसफाई कसं होईल जेणेकरून विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही, त्रास होणार नाही.
आले ना
तीन महिन्यापर्यंत आपल्याला हा चालू ठेवावा लागेल. आणि विषय असा आहे की मी यांना एक नोटीस देतो, त्याला फक्त कव्हर करायला लावतो मॅटने आणि रोज साफसफाई कसं होईल जेणेकरून विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही, त्रास होणार नाही.
आले ना
आदरणीय मोदीजी यांचा आजचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. सन्माननीय मोदीजी स्वच्छ भारत अभियान चालवतात आणि आज या ठिकाणी स्वच्छ भारत नाही अस्वच्छ भारताचं चित्र हे विद्यार्थी, गोरगरिबांचे विद्यार्थी ज्या ठिकाणी शिकतात या ठिकाणी कचरा संकलन केंद्र आहे. एका ठिकाणी स्वच्छ भारतच्या मोठ्या मोठ्या घोषणा आणि अस्वच्छ भारत शैक्षणिक परिसरामध्ये अस्वच्छ भारत अस्वच्छ भारत जर का बघायचं असेल तर इथे I T I विद्यार्थी शिकतायत, समोर शासकीय पॉलिटेक्निक आहे. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही पाच ते सहा महिन्यापासून सातत्याने महापालिका प्रशासनाला सांगत आलो आहे की इथला कचरा संकलन केंद्र बंद करा, या मुलांच्या आरोग्यावर परिणाम होतो, या इथल्या शिक्षकांच्या मरणा मनावर परिणाम होतो आणि या इथे सगळे जे वाहनं जातात, हा मुख्य रस्ता आहे, या मुख्य रस्त्यावर दुर्गंधी पसरलेली आहे, लोक हाताला रुमाल नाकाला रुमाल लावून इथून जातात. जर या प्रशासनाला, महापालिका प्रशासनाला जर काही दिसत नसेल तर त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आज या ठिकाणी कचरा संकलन केंद्र बंद झाल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी जाणार नाही. आणि आता हे सगळे विद्यार्थी, प्रत्येकाला आपल्या आरोग्याची काळजी आहे, ते विद्यार्थी स्वतःहून सगळे बाहेर आलेले आहेत आणि या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनामध्ये सामील आहेत. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलंय की विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मजुरांचे प्रश्न असतील, तुम्ही त्यांच्याकरता धावून जायला पाहिजे. म्हणून सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने आज आम्ही आंदोलन करतोय. आम्ही महापालिका प्रशासनाला विनंती करतोय की ज्या एजन्सीला तुम्ही काम दिलेलं आहे तात्काळ त्यांच्याकडून हे कचरा संकलन बंद झालं पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथे एकही गाडी दिसू देणार नाही. धन्यवाद.
अ, काय सांगाल, या ठिकाणी मनपाच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात आलेलं आहे. मनसे आणि विद्यार्थी या ठिकाणी संताप व्यक्त करताना पाहायला मिळाले. कचरा डेपो आहे.
आज या ठिकाणी मनसे आणि
व्यवस्थित धरणं पकडतो व्यवस्थित तरी पकड.
I T आयची संस्थेचे काही विद्यार्थ्यांनी एकत्रित आंदोलन केलेलं आहे. त्या हा जो रॅम्प आहे, टेम्पररी ट्रान्सफर स्टेशन, ज्यामधून शहरातील एक एक एका भागाचा कचरा इथे घंटागाडीमध्ये ट्रान्सफर केला जातो आणि त्याची वाहतूक केली जाते.
अ, केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने जळगाव शहरासाठी नवीन ट्रान्सपोर्ट स्टेशन मंजूर केलेले आहेत. नवीन ट्रान्सपोर्ट स्टेशन मंजूर केलेले आहेत. त्यासाठी डी पी आर देखील मंजूर झालेला आहे आणि डी पी आर मंजूर केल्यानंतर त्याचे कार्यादेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे हा ट्रान्सपोर्टेशन काही जास्त दिवस राहणार नाही. दोन तीन महिन्यामध्ये पर्यायी ट्रान्सपोर्टेशनचं काम झालं की हा ट्रान्सपोर्टेशन इथून जाणार आहे. एवढंच नव्हे तर हा जो नॅशनल हायवे दिसतोय बाजूला, याचा सर्व्हिस रोड जो आहे, सर्व्हिस रोडचं काम आता सुरू झालेलं आहे. नाहीने देखील महानगरपालिकेला एक पत्र दिलेलं आहे की आम्हाला इथून सर्व्हिस रोड काढायचा असल्यामुळे हा तुमचा ट्रान्सपोर्टेशन सर्व्हिस रोडमध्ये येतो, याला तात्काळ हलवावा. तर या संदर्भात महानगरपालिकेने आता आपल्या कारवाया सुरू केलेल्या आहेत. एवढंच नव्हे तर तात्पुरत्या स्वरूपात ज्या अडचणी आहेत, या ठिकाणी कचऱ्याचा वास येतो, कचरा रस्त्यावरून उघड्यावर दिसतो, तर या संदर्भात माझी I T आयचे प्रिन्सिपल, त्यांचे कर्मचारी स्टाफ यांच्याशी चर्चा झालेली आहे. इवन मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी आता मी चर्चेत त्यांना शब्द दिलेला आहे की आठ दहा दिवसामध्ये हा जो कचरा या ठिकाणी विस्कळलेला असतो याच्यावर काहीतरी बंदी आणणे आणि घाणीचा वास किंवा इथं चिखल झालेला आहे हे करणे आणि याला बाहेरून नेट जाळी बांधून जेणेकरून कचरा रस्त्यावरून दिसणार नाही याची उपाययोजना करण्यात येणार आहे. उदय पाटील, सहाय्यक आयुक्त, आरोग्य विभाग.
शिक्षण संस्थेचा विद्यार्थी. आप आमच्या कॉलेजच्या अ, भिंतीच्या शेजारी कच कचरा डेपो अ, स्थापित केलेला आहे, तर तो कचरा डेपो हटवावा ही आमच्या विद्यार्थ्याच्या वतीने नम्र विनंती आहे. आमदार साहेब असतील, पालकमंत्री असतील, महापौर असतील व या एरियाचे नगरसेवक असतील, त्यांना आमची हात जोडून एकच विनंती आहे की हा कचरा डेपो लवकरात लवकर हटवण्याचा प्रयत्न करावा. व आमच्या कॉलेजच्या आतमध्ये भिंतीला लागूनच अ, आमच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तर आम्हाला खूप अ, घाण वास येतो, दुर्गंध येतो व काही विद्यार्थ्यांना मागे काही विद्यार्थ्यांना उलट्या वगैरे झाल्या आणि इथं बाहेर रोडावरती अ, गाड्या वगैरे उ- कचऱ्याच्या गाड्या वगैरे उभ्या राहतात, तर इथं ॲक्सिडेंट पण झाले दोन तीन. तर आमची एकच विनंती आहे विद्यार्थ्यांच्या वतीने की लवकरात लवकर हा कचरा कचरा डेपो हा अ, स्त- स्त- बाहेर अ, स्थापित करण्यात यावा ही नम्र विनंती. मी रोहित महाजन, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा विद्यार्थी.